नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहता Tech maharashtrian. मित्रांनो, आज परत तुमच्यासाठी एक जबरदस्त आणि महत्त्वाची अपडेट घेऊन आले मित्रांनो. हो मित्रांनो, 5 फेब्रुवारी 2024 रोजी मंत्रिमंडळ बैठक पार पडली मित्रांनो. हो, या वर्षीची दुसरी मंत्रिमंडळ बैठक पार पडली मित्रांनो आणि त्या मंत्रिमंडळ बैठकीत तुमच्यासाठी काही महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले मित्रांनो. हो, राज्यातील ज्येष्ठ नागरिक आणि शेतकरी, हो मित्रांनो, राज्यातील ज्येष्ठ नागरिक आणि शेतकरी वर्ग सोबतच मित्रांनो जे तरुण उद्योजक असतील यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो. यांच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीने शासनाने वेगवेगळ्या योजना लागू केलेल्या आहेत मित्रांनो आणि त्यानुसार तुम्हाला लवकरच या योजनांचा लाभ सुद्धा देण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे मित्रांनो. तर याविषयी तुम्हाला आज डिटेलमध्ये माहिती देतो, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, स्किप करू नका. अतिशय कामाची माहिती देतोय. फक्त आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, डायरेक्ट वळूया आपल्या शासन निर्णयाकडे. तर मित्रांनो, राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी आता अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो. हो मित्रांनो, राज्यात आता ज्येष्ठ नागरिकांसाठी mukhyamantri vayoshri yojana सुरू करण्यात आलेली आहे मित्रांनो. ही योजना आधी केंद्रातर्फे मित्रांनो निवडक जिल्ह्यात म्हणजेच नेमक्या जिल्ह्यात राबवली जात होती मित्रांनो, परंतु आता राज्य शासनातर्फे mukhyamantri vayoshri yojana ही प्रत्येक जिल्ह्यात राबवण्यात येणार आहे मित्रांनो. त्यामुळे मित्रांनो राज्यातील जे ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना मोठा दिलासा मिळणार आहे मित्रांनो. तर या योजनेअंतर्गत 2 लाखांच्या वार्षिक उत्पन्नाच्या मर्यादेत म्हणजे ज्यांचं 2 लाख रुपये वार्षिक उत्पन्न असेल असे जे 65 वर्षांवरील ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे मित्रांनो. लक्ष द्या मित्रांनो, 2 लाख वार्षिक उत्पन्नाच्या मर्यादेत जेवढेही मित्रांनो ज्येष्ठ नागरिक असतील म्हणजे ते 65 वर्षावरील जेवढेही ज्येष्ठ नागरिक असतील त्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे मित्रांनो. तर या योजनेअंतर्गत ज्येष्ठांमध्ये अपंगत्व असेल किंवा अशक्तपणा असेल तर या गोष्टींवर निराकरण करण्यासाठी आवश्यक उपकरणे खरेदी करणे व मन स्वास्थ्य संतुलित ठेवण्यासाठी म्हणजेच तुमचं मानसिक स्वास्थ्य जे आहे मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की ज्येष्ठांना किती मानसिक ताण असतो, तर हा मानसिक ताण दूर करण्यासाठी मानसिक स्वास्थ्य केंद्रे सुद्धा उभारण्यात येणार आहेत मित्रांनो. व सोबतच मानसिक स्वास्थ्य चांगलं ठेवण्यासाठी म्हणजेच मानसिक स्वास्थ्य निरोगी ठेवण्यासाठी योगोपचार पद्धती वापरून त्याद्वारे तुम्हाला प्रबोधन व प्रशिक्षण देण्यात येणार आहे मित्रांनो. म्हणजे 65 वर्षांवर जेवढेही ज्येष्ठ नागरिक असतील त्यांचं मानसिक स्वास्थ्य निरोगी ठेवण्यासाठी शासनातर्फे योगोपचार केंद्रे उभारून त्याद्वारे तुम्हाला प्रशिक्षण सुद्धा देण्यात येणार आहे आणि प्रबोधन सुद्धा करण्यात येणार आहे, म्हणजेच तुम्हाला त्यावरती माहिती सुद्धा देण्यात येणार आहे मित्रांनो. तर या योजनेअंतर्गत मित्रांनो आरोग्य विभागांतर्गत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण व त्यांचे स्क्रीनिंग करण्यात येऊन त्याद्वारे त्यांची तपासणी केली जाणार आहे मित्रांनो. आणि जे पात्र लाभार्थी असतील म्हणजे ज्यांना पात्र ठरवले जाणार आहे किंवा त्यांना एखादं मानसिक स्थान आहे किंवा एखाद्या नागरिकांना काही त्यांना अपंगत्व आहे किंवा त्यांना एखादा आजार आहे, तर याद्वारे त्यांची तपासणी करून जे पात्र लाभार्थी असतील त्यांना डायरेक्ट त्यांच्या बँक खात्यात 3000 रुपये डायरेक्ट त्यांच्या बँक खात्यात मिळणार आहेत मित्रांनो. हो मित्रांनो, डायरेक्ट ज्येष्ठ नागरिकांच्या जे बँक खातं असेल त्यात डायरेक्ट 3000 रुपये पाठवले जाणार आहेत मित्रांनो. तर मी आधी सांगितल्याप्रमाणे केंद्राची जी vayoshri yojana होती मित्रांनो ती काही निवडक जिल्ह्यात राबवण्यात येत होती, परंतु आता mukhyamantri vayoshri yojana ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये म्हणजे महाराष्ट्राचा कोणताही जिल्हा असो मित्रांनो, सातारा, सांगली, अहमदनगर, जळगाव, मुंबई कोणताही असो मित्रांनो, ठाणे कोणताही जिल्हा असो, महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यात ही योजना आता राबवण्यात येणार आहे मित्रांनो. आणि सोबतच मित्रांनो या योजनेसाठी राज्य शासनातर्फे 480 कोटी रुपयांचा खर्च करण्यास मान्यता मिळालेली आहे मित्रांनो. त्यानंतर ज्येष्ठ नागरिकांसाठी तर अतिशय आनंदाची बातमी होतीच मित्रांनो, परंतु शेतकऱ्यांसाठी सुद्धा अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो. हो मित्रांनो, शेतकऱ्यांना आता बांबू लागवडीसाठी राज्य शासनातर्फे अनुदान देण्यात येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अटल बांबू समृद्धी योजनेत राज्यातील उती संवर्धित म्हणजे टिश्यू कल्चर रोपे पुरवठा करणे व सोबतच त्यांच्या देखभालीसाठी शेतकऱ्यांना आता शासनातर्फे आर्थिक अनुदान दिलं जाणार आहे मित्रांनो. हो, म्हणजे जर तुम्हीही बांबू लागवडीसाठी जर तुम्ही इच्छुक असाल तर तुम्हाला केंद्र शासनातर्फे म्हणजे तुम्ही मित्रांनो जर बांबू लागवड करण्याचा तुमचा विचार असेल तर मित्रांनो केंद्र शासनातर्फे तुम्हाला डायरेक्ट आर्थिक अनुदान दिलं जाणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पूर्वीच्या बांबू योजनेत शेतकऱ्यांना बांबूची रोपे पुरवण्याची तरतूद होती मित्रांनो. तर मित्रांनो आता त्या योजनेमध्ये सुधारणा करून राज्य शासनाने या योजनेत तुम्हाला देखभालीसाठी सुद्धा अनुदान देण्याचा निर्णय केंद्र शासनाने म्हणजे राज्य शासनाने घेतलेला आहे मित्रांनो. तर या योजनेअंतर्गत मित्रांनो 2 हेक्टर क्षेत्रामध्ये म्हणजे तुमचं जे 2 हेक्टर क्षेत्र असेल त्यामध्ये 1200 रोपे लागवड व त्यासाठी मित्रांनो 175 रुपये प्रति रोप, नीट लक्ष द्या, 175 रुपये प्रति रोप यानुसार तुम्हाला केंद्र शासनातर्फे अनुदान मिळणार आहे मित्रांनो. म्हणजे 1200 गुणिले 175 रुपये जर तुम्ही केलं तर तुम्हाला सुमारे केंद्र राज्य शासनातर्फे 2,10,000 रुपये अनुदान हे सुमारे 3 वर्षात देण्यात येणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना बांबू रोपे सोबतच मित्रांनो त्याची निंदणी असेल, खते, रोपे लागवड व अन्य खर्च मित्रांनो मशागत सुद्धा म्हणू शकतो आणि संरक्षण, तर या गोष्टीसाठी शेतकऱ्यांना अनुदान मिळत असल्यामुळे शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे मित्रांनो आणि बांबू रोपे लागवडीला अजून प्राधान्य मिळणार आहे मित्रांनो. म्हणजेच बांबू रोपे लागवडीला जास्तीत जास्त चालना मिळावी त्यासाठी राज्य शासनातर्फे हा निर्णय घेण्यात आलेला आहे मित्रांनो आणि यामुळे मित्रांनो शेतकऱ्यांना सर्वाधिक जास्त लाभ होणार आहे. तर यानंतर तिसरी योजना तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची घेऊन आले मित्रांनो. हो, राज्यातील जेवढेही बेरोजगार तरुण असतील किंवा तुम्हालाही जर उद्योजक व्हायचं असेल तर तुमच्यासाठी मित्रांनो अतिशय चांगली संधी आहे मित्रांनो. हो, राज्य शासनातर्फे आता मधाचे गाव ही योजना पूर्ण राज्यात राबवली जाणार आहे मित्रांनो.
नीट एक बरोबर ऐकलं मित्रांनो, मधाची योजना ही योजना राज्य सरकारतर्फे आता पूर्ण राज्यात राबवली जाणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मध उद्योगाला बळकटी देण्यासाठी म्हणजेच मध उद्योगाला अजून बळकटी देण्यासाठी किंवा जास्तीत जास्त प्राधान्य देण्यासाठी राज्य शासनातर्फे हा सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, मध केंद्र योजना किंवा मधमाशा पालन ही योजना पूर्ण राज्यात विस्तारित स्वरूपात म्हणजेच मधाचे गाव या स्वरूपात पूर्ण राज्यात राबवण्यात येणार आहे मित्रांनो. तर या योजनेअंतर्गत मित्रांनो, गावातील जे नागरिक असतील किंवा शेतकरी बंधू असतील, सोबतच मित्रांनो जे तरुण उद्योजक असतील त्यांना मधमाशा पालनाचे प्रशिक्षण राज्य शासनातर्फे देण्यात येणार आहे मित्रांनो. तर या योजनेअंतर्गत मित्रांनो, लाभार्थींना त्यांची स्वतःची 20% इन्व्हेस्ट म्हणजे तुम्हाला स्वतःचे 20% पैसे खर्च करावे लागणार आहे आणि त्यात राज्य शासनाचा 80% वाटा असणार आहे. म्हणजे तुम्हाला 20% इन्व्हेस्ट आणि राज्य शासन त्यात 80% इन्व्हेस्ट करणार आहे आणि अशा पद्धतीने तुमचा हा प्लॅन तुम्हाला उभारण्यात येणार आहे मित्रांनो. म्हणजे केंद्र राज्य शासनातर्फे तुम्हाला ही योजना राबवून दिली जाणार आहे किंवा तुम्हाला हा प्लॅन उभारून देण्यात येणार आहे मित्रांनो. म्हणजेच अंदाजे जर तुम्ही 1 लाख रुपयासाठी समजा तुमचं बजेट 1 लाख रुपये असेल किंवा 1 लाखांपर्यंत तुम्हाला हा प्लांट उभारायचा आहे तर यात 20,000 रुपये तुमची इन्व्हेस्ट असणार आहे आणि राज्य शासनाची त्यात 80,000 रुपये राज्य शासनाची इन्व्हेस्ट असणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुमचा हा 1 लाखांचा प्रोजेक्ट तयार होणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, राणी मधमाशी पैदास केंद्र राबवणे, सोबतच मित्रांनो तरुण उद्योजकांना जास्तीत जास्त रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे, सोबतच मित्रांनो मधमाशांना पोषक वनस्पतींच्या लागवडीपासून मध संकलन करणे ही सर्व कामे या योजनेत केली जाणार आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, पहिल्या टप्प्यामध्ये काही निवडक गावांमध्ये ही योजना राज्य शासनातर्फे राबवली जाणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो, 5 फेब्रुवारी 2024 रोजी जी मंत्रिमंडळ बैठक पार पडली त्यामध्ये तुमच्यासाठी काही महत्त्वपूर्ण निर्णय राज्य शासनातर्फे घेण्यात आले मित्रांनो. तर तुम्हीही या योजनेसाठी अप्लाय करून तुमचा लाभ करून घेऊ शकता मित्रांनो. राज्य शासनाने अतिशय चांगला उपक्रम तुमच्यासाठी राबवते मित्रांनो. तर अवश्य या योजनांचा लाभ घ्या आणि तुमचा फायदा करून घ्या मित्रांनो. आशा करतो तुमच्या अतिशय कामाची माहिती दिली आहे. फक्त जाता जाता एकच करा, आपले चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलला तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत आणि इंटरेस्टिंग टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.